माता ब्रह्मजी शिशुपणी, माता ब्रह्मजी शिशुपणी, पौगंडी खेळ तारुण्य युवती. माता ब्रह्मजी शिशुपणी, पौगंडी खेळ तारुण्य युवती. वार्धक्यासी सुत चिंता, वार्धक्यासी सुत चिंता, हरिपदी तू के भारत हो. राम राम हरे हरे राम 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 सीता पते राम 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 रघुत्तमा राम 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 सीता पते राम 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 रघुत्तमा राम. दुसरा संदर्भ असा आहे की आपल्या आई वडिलांनी आणखीन इच्छा व्यक्त करावी आणि मातृपितृभक्त असलेला श्रावण, जे आपण रामकथेमध्ये प्रत्यक्ष रामजन्माच्या आपण जी काही त्याचं वर्णन करतो, ती मातृपितृभक्त असलेल्या श्रावणाने लगेच त्या इच्छेच्या पूर्तीसाठी प्रयत्न नुसते न करता लगेच त्याची कार्यवाही करावी. आणि मग हा सगळा प्रवास करता करता स्वाभाविक आहे की प्रवास करणारा आणि प्रवास जो करतोय त्या सगळ्यांनाच त्या सगळ्या गोष्टींचं भान किंवा प्रत्यक्ष अनुभव असतातच, त्या जाणीवा असतात. त्या अर्थाने त्यांना बसून बसून तहान लागली प्रचंड, तर त्यांनी त्याच्यात वर्णन केलंय त्या दिंडीमध्ये. तहानेने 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 व्याकुळ वृद्ध झाले, तहानेने व्याकुळ वृद्ध झाले, म्हणून ते पुत्रास बोलिये रे, म्हणून ते पुत्रास बोलिये रे, थांब येथे शोधुनी जळा मागी, थांब येथे शोधुनी जळा मागी, तृषा लागे तृषा लागे हो तृषा लागे अनिवार आम्हाला, तृषा लागे अनिवार आम्हाला, तहाने तहाने तहाने.